नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. आता सप्टेंबरचा हप्ता नेमका किती मिळणार, 1500 रुपये मिळणार की 2500 मिळणार, त्याचबरोबर हा हप्ता कधी मिळणार, तर या संदर्भातील एक महत्वाची अपडेट आलेली आहे. आणि जरांगे पाटलाचं उपोषण नेमकं सुटलेलं आहे आणि त्यानुसार ही अपडेट आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, त्याचबरोबर तो किती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा मित्रांनो, अनेक जण विचारत होते की सप्टेंबरचा हप्ता आम्हाला किती मिळणार, तो 1500 मिळणार का 2500 रुपये मिळणार. तर मित्रांनो, याबाबत अतिशय अनेक जणांच्या मनामध्ये उत्सुकता होती आणि त्यानुसार मित्रांनो आपल्याला सांगू इच्छितो की सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो 1500 मिळणार आहे आणि जे काही दिव्यांग बांधवांसाठी 1000 रुपयाचं अनुदान वाढ झालेली आहे तर त्या अनुदान वाढीची जी काही कार्यवाही आहे ते शासन स्तरावर सुरू आहे आणि तोही हप्ता आपल्याला लवकरच मिळणार आहे. अर्थात सप्टेंबरमध्ये म्हणजे याच महिन्यात त्याचा शेवटी शेवटी GR येऊ शकेल आणि ऑक्टोबर पासून 2500 रुपयाचं जे काही वितरण आहे ते सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, अनेक जणांना प्रश्न पडला होता की सप्टेंबरमध्येच आम्हाला 2500 रुपये मिळणार का, तर मित्रांनो या ठिकाणी सप्टेंबरचा हप्ता आपल्याला 1500च मिळणार आहे. 2500 मिळण्यासाठी आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं एक महत्वाचे अपडेट आहे की मित्रांनो बरेच जण विचारत होते की सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की सप्टेंबरचा हप्ता आता लवकरच मिळण्याची आशा पल्लवी झालेली आहे. याच्या अगोदर आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की 8 सप्टेंबर या दिवशी हा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि यासाठी महत्वाचं कारण समोर आलेलं होतं की जरांगे पाटलांचं जे काही आरक्षणाचं जे काही आंदोलन होतं ते संपूर्ण मुंबईभर पसरलेलं होतं आणि त्यामुळे मोठी अडचण आलेली होती. त्यामुळे संपूर्ण मंत्रिमंडळ हे आंदोलन कसं थांबवता येईल तर याच कामी लागलेलं असल्यामुळे आपल्याला माहित आहे की मंत्रिमंडळाने इतर योजनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यानुसार लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा जमा झालेले नाही. त्यानंतर नमो शेतकरीचा 7वा हप्ता सुद्धा जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक जण चिंतेत होते की सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो आता जरांगे पाटलांचं नुकतंच जे काही आंदोलन आहे तर ते मागे घेण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि शासनाने जरांगे पाटलांच्या आरक्षणाबाबतच्या जवळपास अनेक मागण्या मान्य केलेल्या आहे आणि या संदर्भातील GR रात्री 9 वाजेपर्यंत येणार आहे आणि तो जसा GR येईल त्यानंतर हे आंदोलन थांबणार आहे आणि हे आंदोलन थांबल्यानंतर निश्चितच उद्यापासून शासन सर्व योजनेच्या पैसे वितरणाच्या कामाला लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. परंतु प्रश्न असा आहे की खरंच आपल्याला 5 तारखेपासून सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होईल का? परंतु मित्रांनो यामध्ये अडचण अशी आहे की 5 तारखेला ईद मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण असल्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकत नाही आणि DBT पोर्टलवर पण मी एकदा चेक केलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा कोणतीही अपडेट दाखवण्यात आलेली नाही. त्याचबरोबर 6 तारखेला गणेश विसर्जन आहे, शनिवार आहे आणि 7 तारखेला रविवार असल्यामुळे 5, 6, 7 या 3 दिवस आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकत नाही. परंतु मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची बातमी ही आहे की 8 सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे आणि सलग 8, 9, 10 हे 3 दिवस आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो ज्या लाभार्थ्यांचे जुलै जूनचे पैसे मिळालेले नसतील तर त्यांनी तहसीलमध्ये जाऊन तात्काळ कार्यवाही घ्यावी आणि जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे तर ते अपडेट करून घ्यावे, जेणेकरून सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर 8 तारखेपासून जमा होणे सुरुवात होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आता आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.